लिफ्ट देतो म्हणून चार चाकी गाडीतून महिलेला नेऊन गळ्यातील सोने काढून घेतले. या घटनेची फिर्याद सुनंदा लक्ष्मण गोडसे, वय पंचावन्न वर्ष, धंदा शेती, राहणार लक्ष्मीनगर महूद, तालुका सांगोला यांनी सांगोला पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अज्ञात महिला व पुरुषाविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सांगोला पोलीस स्टेशनकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास एक अनोळखी स्त्री वय अंदाजे तीस वर्षे व एक अनोळखी पुरुष वय अंदाजे पस्तीस वर्षे हे पांढऱ्या रंगाच्या कारमधून आले होते. त्यावेळेस फिर्यादी हे महोद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामधून उपचार घेऊन घराकडे जाण्यासाठी रस्त्यावरती थांबले असताना फिर्यादी यांना लोटेवाडी रस्ता कुठे आहे असे कारमधील अनोळखी महिलेने विचारले व ते फिर्यादींना म्हणाले, तुम्हाला कुठे जायचं आहे, चला आम्ही तुम्हाला लक्ष्मीनगर येथे सोडतो असे सांगून फिर्यादीस कारमध्ये बसवून घेऊन जाऊन सराटे नर्सरी जवळ कारमधून उतरत असताना फिर्यादी यांच्या गळ्यातील वीस हजार रुपये किमतीचे आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण व तेरा हजार रुपये किमतीचे सात ग्रॅम वजनाची सोन्याची बोरमाळ ही गाडीतील अनोळखी महिला व पुरुष यांनी संगनमत करून हिसकावून काढून घेतली असल्याची फिर्याद सांगोला पोलिसात नमूद करण्यात आलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल ढेरे साहेब हे करीत आहेत.